पैठण तालुक्यातील विहामांडवा येथील किरण भास्कर नवपुते वय छप्पन्न या तरुण सराफ व्यापाऱ्यानं आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन जीवन संपवलंय. अधिक माहिती अशी की पैठण तालुक्यातील विहामांडवा येथील सराफ व्यावसायिक किरण भास्कर नवपुते याने आपल्या राहत्या घरात घरी गळफास घेऊन जीवन संपवल्याची घटना उघडकीस आली. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामा केला. या संदर्भात वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या अहवालावरून पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. दरम्यान व्यापारी महासंघाचे अध्यक्ष विजय कुलकर्णी यांनी विहामांडवा मार्केटमधील अगदी तरुण असणारे सोने चांदी व्यापारी किरण नवपुते यांचं आकस्मिक निधन झाल्यानं त्यांच्या अंत्यविधीचा कार्यक्रम अमरधाम स्मशानभूमी विहामांडवा येथे संध्याकाळी आठ वाजता अत्यंत शोकाकुल वातावरणात पार पडला व त्यानंतर विहामांडवा येथील मार्केटमधील आस्थापने दोन तासासाठी बंद ठेवून श्रद्धांजली वाहिली. त्यांच्या कुटुंबियांवर डो को- डोंगर कोसळल्या डोंगरामध्ये संपूर्ण व्यापारी सहभागी झाले. या व्यापाऱ्याने हे कृत्य का केलं याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास जमादार किशोर शिंदे, जमादार ताराचंद घडे करीत आहेत. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.